श्री स्वामी समर्थात स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, महिलांनी कधीही आपल्याला काही कामं जे आहेत, जे चुका आहेत तर त्या करायच्या नाहीयेत. तर कोणत्या चुका किंवा कोणती कामं आपल्याला करायची नाही, तर हीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, महिलांनी कोणत्या सवयी बदलायला पाहिजे. काही सवयी अत्यंत आपल्या प्रगतीसाठी धोकादायक मानल्या जातात किंवा अशा सवयी काही महिलांना असतात की ज्या सवयीमुळे घरामध्ये माता लक्ष्मी कधीच टिकत नाही आणि मग आपण खूप प्रमाणात देवधर्म करतो, देवपूजा करत असतो किंवा पोथी पारायण करत असतो, तरी देखील त्याचा काहीही उपयोग होत नाही. बऱ्याचशा महिला ह्या 4-5 चुका करत असतात आणि मग त्या दुसऱ्यांना आपण सहज बोलून जातो की आम्ही खूप देवधर्म करतोय, खूप देवाचं करतोय, परंतु काही आमच्या घरामध्ये यश येत नाही किंवा लक्ष्मी माता लक्ष्मीची कृपा होत नाहीये, पैसा टिकत नाहीये, सतत आजारपण आहे, काय आमचं चुकतं हे आम्हाला कळत नाही. खूप सारे उपाय पण त्या महिला करतात, खूप सारे उपास तापास केले जातात, खूप सारे देवधर्म केले जातात, परंतु त्याचा काहीही लाभ जो आहे तर तो मिळत नाही. बघा, या चुका आहेत ज्या महिलांकडून होतात तर याच कुठेतरी जबाबदार ठरत असतात. घराच्या अधोगतीसाठी किंवा घराची जर प्रगती थांबलेली असेल तर काही चुका, काही गोष्टी आपल्याकडून घडत आहे का ज्या आपण चुकीच्या करतोय, त्यामुळे तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येते का किंवा नकारात्मक ऊर्जा वाढते का किंवा या सवयीमुळे आपली प्रगती कुठेतरी थांबलेली आहे का, हे तुम्ही बघायला पाहिजे. कारण घरातली जी महिला आहे, मुख्य महिला आहे, ती घराची लक्ष्मी असते. आणि बघा, महिलांनी जर या चुका केल्या तर त्याचा संपूर्ण परिणाम जो आहे तर तो घरावरती होत असतो, आपल्या कुटुंबावरती होत असतो, मुलांच्या प्रगतीवरती होत असतो, पतीच्या प्रगतीवरती होत असतो, घरातल्या प्रत्येकाच्या प्रगतीवरती किंवा प्रत्येकाच्या आरोग्यावरती देखील याचा खूप वाईट परिणाम होतो. त्यामुळे महिलांनी काही गोष्टी या सोडायलाच पाहिजेत किंवा तुम्हाला या 4-5 गोष्टींची सवय असेल तर त्या आजपासून तुम्ही सोडून द्यायला शिका. बघा, घराची प्रगती किती जास्त होती किंवा घरामध्ये जे काही वाईट गोष्टी किंवा ज्या काही विचित्र गोष्टी घडत आहेत त्या बऱ्याच प्रमाणामध्ये थांबतात आणि घराची प्रगती व्हायला मदत होते. त्यामुळे या चुका जर तुमच्या हातून होत असतील तर त्या तुम्ही आजच सोडून द्या. बघा, काही दिवसांमध्ये याचा खूप तुम्हाला चांगला लाभ जो आहे तर तो झालेला दिसेल, घराचं वातावरण बदललेलं दिसेल. तर कोणत्या त्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला अशा सवयी सोडायच्या आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपला मुख्य उंबरठ्याजवळ रोज संध्याकाळी महिलांनी एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र जर तुम्ही फक्त एकदा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून जर उंबरठ्याजवळ बसून म्हटला, घरामध्ये लक्ष्मी येते, त्याचबरोबर घराचं वातावरण शुद्ध होतं, सकारात्मक ऊर्जेने घर भरतं, त्याचबरोबर माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, सुख समृद्धी येते, भरभराटी येते, त्याचबरोबर नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो, नकारात्मक ऊर्जा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर राहते. त्यामुळे हा एक मंत्र देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता कोणत्या गोष्टीचं आपल्याला पालन करायचं आहे, कोणती 5 कामं आपल्याला करायची नाही, कोणता मंत्र आपल्याला उंबरठ्याजवळ बसून म्हणायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, महिलांनी कोणत्या सवयी या सोडायच्या आहेत आणि त्या सवयी जर तुम्हाला या असतील किंवा तुम्हाला माहीत नसेल, तुमच्याकडनं जर न कळतपणे ह्या चुका होत असतील तर त्या आपण सुधारायच्या आहेत. किंवा आता असं कमेंट करू नका किंवा म्हणू नका की आम्हाला माहीत नाही किंवा आता प्रत्येक स्त्रीनीच एकटीने जबाबदारी घ्यायची आहे का, स्त्रीने सगळ्या नियमांचं पालन करायचं आहे का. कारण 90% जबाबदारी जी आहे तर ती प्रत्येक स्त्रीवरती असते. अगदी तुमच्यावरती, माझ्यावरती, मी तर देखील एक स्त्रीच आहे, परंतु आपल्या हातून ज्या चुका आहेत तर त्या नकळतपणे होत असतात आणि त्याचाच परिणाम जो आहे तर तो थेट आपल्या पतीच्या प्रगतीवरती होत असतो. तर कृपया समजून घ्या आणि काही शब्द जर नाही समजले, काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. तर बघा आता, कारण आपल्या प्रगतीमध्ये नक्कीच या सवयी ज्या आहेत तर त्या अडथळा निर्माण करू शकता. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे आपला जो गॅस आहे, शेगडी आहे तर ती स्वच्छ ठेवायची आहे. 15 दिवसाला म्हणा, 8 दिवसाला म्हणा, मी तर एक म्हणेन दररोज आपला ज्यावेळी स्वयंपाक होतो त्यावेळी आपल्याला दररोज आपला गॅस जो आहे, किचन कट्टा जो आहे तर तो घासून पुसून स्वच्छ करायचा आहे. प्रत्येक वेळी आपण स्वयंपाक केला सकाळ संध्याकाळ परंतु आता काही कामानिमित्त किंवा ड्युटी असेल, कुठे जॉब असेल तर आपल्याकडनं शक्य होत नाही. तर अशा वेळी किमान 4-5 दिवसा मिळून, 8 दिवसा मिळून तरी आपल्याला आपला किचन कट्टा जो आहे तर तो स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तू समजा आता पोळ्या चपात्या करून झालेला आहे आणि तवा जो आहे तर तो तसाच तुम्ही जर गॅसवरती ठेवत असाल, म्हणजेच गॅस बंद केलेला आहे आणि तरी पण तवा, एखादं पातेलं, रिकामं भांडं तुम्ही तसंच गॅसवरती ठेवून देताय, हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळे धनहानी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. घरामध्ये वादविवाद, भांडण होऊ शकतात, पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. त्यामुळे तवा किंवा अशी भांडी जी आहे ते आपण गॅस बंद केलेला आहे तरी तशीच मोकळी गॅसवरती ठेवलेली आहे, तर हे चुकीचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिलांना अशी देखील सवय असते की काहीतरी तळ, जसं की पापड कुरडई आपण तळतो आणि तळून झाल्यानंतर हे जे तेल आहे तर तसंच त्या बंद असलेल्या गॅसवरती ठेवलेली कढई असते, तर हे देखील चुकीचं आहे. बघा, कधी कधी रात्रभर तशीच असते कढई, दिवसभर तशीच असते, हे चुकीचं आहे. तळण तळून झालेलं आहे. बघा, आता ते तेल थंड होईपर्यंत आपण वाट बघू शकता. काय करा, तुम्ही हे उचलून भांडं दुसरीकडे झाकून ठेवा व्यवस्थित, किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये ते तेल गार झाल्यानंतर काढून ठेवा. पण ते भांडं किंवा कढई तशीच गॅसवरती ठेवणं हे चुकीचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जेला आपण आपल्या स्वतःच्या हाताने आमंत्रण देत असतो. आता दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे स्वयंपाक करून झाल्यानंतर, म्हणजे आता पोलपाट लाटणं जे आहे त्यावरती आपण पोळ्या चपात्या ज्या आहे काही लाटत असतो. तर बऱ्याचशा महिलांना अशी सवय असते, तर पोळ्या चपात्या झाल्यानंतर ते पोलपाट लाटणं जे आहे तर व्यवस्थित स्वच्छ करून ठेवत नाही, तर ते तसंच त्यावरती पीठ असतं किंवा तसंच अस्वच्छ पोळपाट लाटणं ठेवून दिलं जातं. हे चुकीचं आहे. आपल्या पोळ्या चपात्या करून झाल्यानंतर हे पोळपाट लाटणं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, ते कोरडं करा आणि मग ठेवा. जर तुम्हाला अशी सवय असेल तर पोलपाट लाटणं तसंच चपाती करून झाल्यानंतर ठेवून द्यायचं नाही. तर बघा, यामुळे आपल्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी जी आहे तर ती नांदत नाही. यामुळे पैशाची खूप प्रमाणामध्ये हानी होते. त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य येतं, अलक्ष्मी येते. त्यामुळे या सवयी आजच आपल्याला बंद करायच्या आहे. आता तिसरी जी सवय किंवा तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे रात्रीच्या वेळी कपडे बाहेर सुकायला ठेवणे हे अत्यंत चुकीचं आहे. जेव्हा आपण रात्रीच्या वेळी कपडे बाहेर ठेवत असतो त्यावेळी जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा त्या कपड्यांमध्ये शोषली जात असते आणि तेच कपडे आपण घालत असतो. त्यामुळे ती नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये आपल्यामध्ये येते. आणि बघा, अशा प्रकारे घरातली जी ऊर्जा आहे ती संपूर्णपणे नकारात्मक बनते. जे घरामधलं वातावरण आहे तर ते देखील बिघडतं, आजारपण येतात, त्याचबरोबर पैशाची हानी होते, घरामध्ये भांडण, वादविवाद, कलह होतात किंवा घरामध्ये विचित्र गोष्टी घडू लागतात. त्यामुळे ही सवय जर महिलांना, स्त्रियांना असेल तर आजच आपल्याला सोडायची आहे. जरी कपडे एवढे तर तेवढे वाळलेले नसतील तर दिवस माळवण्याच्या अगोदर तरी आपल्याला काय 5-6 वाजता तुम्हाला ती काढून घ्यायची आहे. घरात आणून व्यवस्थित घरामध्ये सुकायला तुम्ही ठेवू शकता, परंतु रात्रीच्या वेळी ती बाहेर ठेवू नका. यामुळे प्रचंड प्रमाणात आपली आर्थिक हानी पण होऊ शकते. आणि रात्रीच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळी धुणं धुणे किंवा कपडे धुवून वाळत हे देखील चुकीचं, वाळत घालणे हे देखील चुकीचं आहे. आता चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, बऱ्याच महिलांना, स्त्रियांना अशी सवय असते की एखादा तवा किंवा कढई आहे घरातली आणि ते आपण वापरत नाहीये, जुनी झालेली आहे, त्यामुळे आता नको वाटते वापरायला, नवीन घ्यायची आहे. त्यांना तवा किंवा कढई त्या महिला काय करतात, जुनी आपली वापरलेली कढई किंवा मग जो तवा आहे एखाद्याला देऊन टाकतात. पण हे चुकीचं आहे, तर असं तुम्ही करू नका. जेव्हा आपण आपला वापरलेला जुना तवा किंवा कढई दुसऱ्यांना देत असतो त्यावेळी आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात किंवा आपली आर्थिक प्रगती आपल्या घराची खुंटते. त्यामुळे असं तुम्ही करू नका. आपली जुनी कढई, तवा हे कुणाला तरी देऊन टाकलेला आहे असं करायचं नाही. यामुळे आपल्या घरामध्ये जी माता लक्ष्मी असते तर ती आपल्यावरती रुष्ट होते. त्यामुळे असं आपल्याला अजिबात चुकूनही करायचं नाही, ही चूक आपल्याला करायची नाही. यामुळे आपल्या घरावरती त्याचे विचित्र परिणाम होत असतात. आणि पाचवी जी गोष्ट आहे ती म्हणजे संध्याकाळच्या वेळेला कुणालाच दही किंवा दूध, ताक असे पदार्थ द्यायचे नाही. त्याचबरोबर मीठ देखील द्यायचं नाही, हळद देखील द्यायची नाही. हे जर पदार्थ तुम्ही कुणाला तरी देत असाल तर अशा घरामध्ये कधीच माता लक्ष्मी प्रसन्न नसते. त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी नाराज असते. आपल्या घरातली लक्ष्मी ही घराबाहेर जाते. त्यामुळे ही चूक देखील स्त्रियांनी करायची नाही. आता बघूया की उंबरठ्याजवळ संध्याकाळच्या वेळेला तुम्ही कोणता मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आहे ओम अपवित्र हा पवित्रो हा वा. मंत्र परत एकदा सांगते बघा. ओम अपवित्र हा पवित्रो वा सर्वार्थ गतो पिवा या हा स्मरेत पुंडरीकाक्षम सबाह्य भंतरहा शनीची असा हा मंत्र आहे. तर तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला जरी तुम्ही उंबरठ्यावर हा मंत्र म्हटला भक्तिभावाने, फक्त एकदा तरी म्हटला तरी चालेल. संध्याकाळी वेळ नाहीये तर सकाळी तुम्ही एकदा म्हटला तरी पण चालेल. मंत्र परत एकदा सांगते बघा. ओम अपवित्र हा पवित्रो वा सर्वास्था गती पिवा याहा स्मरेत पुंडरीकाक्षम सबाह्यभंतरः शनी शची असा हा मंत्र आहे. तर तुम्ही पठण करायचं आहे. उंबरठ्यावर जवळ बसून किंवा उंबरठ्याजवळ तुम्ही म्हणा. यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, घरामधले वादविवाद, भांडण, नकारात्मक ऊर्जा या मंत्रामुळे दूर होतात. नकारात्मक ऊर्जा उंबरठ्याच्या आत येत नाही. अत्यंत छान असा मंत्र आहे. तर बघा, नक्कीच या गोष्टी ज्या आहेत मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. सुरुवातीला ज्या 4-5 सवयी आहेत महिलांना त्या जर असतील तर त्या तुम्ही सोडून द्यायच्या आहेत. त्याचबरोबर हा मंत्र नक्की तुम्ही उंबरठ्याजवळ बसून म्हणायचा आहे. सुरुवात करा. फक्त मंत्र म्हणत असताना आपलं तोंड जे आहे तर ते दक्षिणेला येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बाकी कोणत्याही दिशेला तुम्ही तोंड करून हा मंत्र जो आहे तर तो पठण करू शकता. मंत्र थोडा अवघड आहे, तर मला शक्य झालं तर मी स्क्रीनवरती जो मंत्र आहे तर तो मी लावण्याचा प्रयत्न करेल. तर चला, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आवर्जून आपल्याकडून जर काही नकळतपणे चुका होत असतील तर त्या सुधारण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मान्य आहे की आजकाल धावपळ खूप आहे, सर्वांच्याच पाठीमागं कामाचा व्याप खूप आहे, त्यामुळे काही गोष्टी आपल्या हातून होत असतात, छोट्या मोठ्या चुका नकळतपणे होत असतात. परंतु काळजी करणं आणि त्यामध्ये आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. कारण आपण जी मेहनत करतोय, कष्ट करतोय, तर त्या आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं म्हणून आपल्याला काही गोष्टींचं, नियमांचं पालन करणं देखील गरजेचंच आहे. नाहीतर मग उगीचच काय की आपण खूप प्रमाणामध्ये नुसतं राबराब राबायचं आहे, कष्ट करायचं आहे आणि आपली प्रगती होतच नाहीये, आहे तिथेच आहे, तर मग आपली कष्ट मेहनत करण्यात काय अर्थ आहे? उगाचच आपण हाडकूट करत आहोत असं मला तरी वाटतं. तर चला असो, ज्यांचं कुणाचं म्हणजे व्हिडिओद्वारे जर मन दुखावलं गेलं असेल एखाद्या माझ्या ताईचं, मैत्रिणींचं, तर खरोखर मनापासून माफी मागते. परंतु खरोखर तुम्ही प्रयत्न करा, तुमच्यामध्ये अशा चुका होतात का आवर्जून बघा तुम्ही एक वेळा, कारण आपण नकळतपणे होऊन जात असतात. अगदी तो एक मी देखील तुमच्यासारखीच आहे. आपण घाई गडबडीमध्ये कामं आवरण्याच्या नादामध्ये आपल्याकडून चुकून मुकून होत असतं. तर चला, अशा पद्धतीने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला नियमांचं पालन करायचे आहे. काही कामं जी आहेत तर ती आपल्याला सुधारण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.